भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शनिवारी दुपारी सहकुटुंब आंगणेवाडी जत्रेला भेट देऊन श्रीदेवी भराडीचं दर्शन घेतलं. यावेळी देवीच्या भक्तांना चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो यासाठी देवीकडे साकडं घालतानाच येत्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारला घवघवीत यश दे आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची हॅट्रिक करण्यासाठी तुझा आशीर्वाद दे अशी प्रार्थना नारायण राणे यांनी भराडी देवीकडे केली आहे. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या विधानसभा निवडणुकीतील विजयासाठी देखील नारायण राणे यांनी देवीकडे प्रार्थना केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे दरवर्षी आंगणेवाडी यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी भेट देऊन देवीचं दर्शन घेतात. शनिवारी दुपारच्या सत्रात नारायण राणे यांनी आंगणेवाडी गावाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासमवेत सौ नीलमताई राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, बाबा परब, दीपक पाटकर, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, विजय केनवडेकर, दादा साईल, संजय वेंगुर्लेकर यांच्यासह भाजपचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं नारायण राणे यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर नारायण राणे यांनी संवाद साधताना भाजपच्या महाविजयासाठी देवीकडे साकडं घातल्याचं सांगितलं.
यात्रा आहे आणि त्या निमित्ताने महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून गावातून भक्त आलेले आहेत, भराडी देवीचे भक्त आलेले आहेत. मी त्या सर्वांचं स्वागत करतो आणि आयोजकांना सांगेन, बाहेरून आलेल्या लोकांना दर्शन सुलभ होईल अशी व्यवस्था आपण करावी. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे मी यावर्षी दर्शनाला आलो, दर्शन घेतलं, चांगलं दर्शन झालं. आयोजक आणि सर्व अंगण्यांना माझे धन्यवाद. त्यांनी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित निलेश राणे, सन्माननीय निरंजन डावखरे, सन्माननीय आनंद आंगणे, रघुनाथ आंगणे, दीपक आंगणे, दिनेश आंगणे, सर्व आंगणे.
तालुकाध्यक्ष धोंडी चिदरकर, बाबा परब, अशोक सावंत आणि उपस्थित मान्यवर पत्रकार आणि बंधू भगिनी, तर मी भराडी देवीचं दर्शन घेतलं, अतिशय चांगलं झालं. संयोजक आणि सर्व आंगण्यांनी मला दर्शन चांगलं घडण्यासाठी जे आयोजन केलं, मी त्यांचा ऋणी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज सकाळी येऊन गेले, त्यांनी दर्शन घेतलं. त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्याबरोबर त्यांचा कारभार मुख्यमंत्री म्हणून यशस्वी हो आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा आणि भराडी देवीला प्रार्थना. बंधू भगिनींनो, मी अनेक वर्ष भराडी देवीला येतो आहे. आजही आलो भराडी देवीचं दर्शनाने. मी आतापर्यंतची जी प्रगती केली, राजकारणात यश मिळवलं, तर या माझ्या भराडी देवीचं त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे, सहभाग आहे. आणि म्हणूनच दरवर्षी न चुकता मी दर्शन घेतो. भराडी देवीला माझी प्रार्थना आहे की महाराष्ट्रात शिवसेना शिंदे आणि अजित पवार गटाची सत्ता आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत सत्ता त्यांची येऊ द्या. त्याचप्रमाणे देशात लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणुकी आता या महिन्यात आचारसंहिता आता लागेल पंधरा तारीखच्या दरम्यान. आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं, देवीला प्रार्थना करायची वाटते की आमच्या नरेंद्र मोदी पंतप्रधान भारत देशाचे, विकसित भारताचे पंतप्रधान, आत्मनिर्भर भारत करणारे पंतप्रधान मोदी साहेब यांना परत एकदा त्यांना सत्तेची हॅट्रिक पूर्ण होऊ द्या. हा तिसरा टर्म आहे आणि असा यश देवीने द्यावं. परत एकदा आमच्या चारशे जाहीर केले पंतप्रधानांनी, अब की बार फोर हंड्रेड, ही अपेक्षा पूर्ण देवीने करावी अशी प्रार्थना करतो. इथे जमलेल्या आलेल्या भाविकांना देवीने दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि मनोकामना पूर्ण करो अशी प्रार्थना करतो. संयोजकांनी मला या ठिकाणी मान सन्मान आदर आणि चांगलं दर्शन घडवून आणलं त्याबद्दल धन्यवाद. आमचे मित्र निरंजन डावखरे आहेत, तेही दरवर्षी या ठिकाणी येतात, त्यांचे वडीलही यायचे. ती परंपरा त्यांनी आताही टिकवून ठेवली आहे वडिलांची, त्यांनाही शुभेच्छा देतो.
त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य देवीने द्यावं अशी प्रार्थना करून.
यानंतर नारायण राणे यांनी भाजप जनता पार्टी मसुरे विभागाच्या वतीनं आंगणेवाडी येथे उभारण्यात आलेल्या कार्यालयाला भेट दिली. तसंच मालवण तालुका भाजपच्या वतीनं उभारलेल्या कार्यालयाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार, अतुल काळसेकर यांच्यासह अन्य नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.